आपण पाहत आहात न्यूज बातमी तुमची आवाज आमचा शिरोळ शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मी कटिबद्ध आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर शिरोळ येथे एकसष्ट कोटी पस्तीस लाख रुपयांच्या भुयारी गटार आणि मलनिस्सारण प्रकल्पाचा शुभारंभ शिरोळ शहराचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी मी कटिबद्ध आहे शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी विविध विकास कामे हाती घेण्यात आली आहेत यातील प्रमुख विकास कामे पूर्णत्वाला येत आहेत यामध्ये भुयारी गटार योजना पेयजल योजना रस्ते आरोग्यविषयक सुविधा यांचा समावेश असून यापुढे शहराच्या विकासासाठी माझा प्रयत्न अविरत सुरू राहील असे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सांगितले शिरोळ हे तालुक्याचे मुख्य केंद्र बिंदू असून शहराचा वेगाने विकास करण्यासाठी भरीव निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभिया योजनेअंतर्गत कोटी लाख रुपयांच्या भुयारी गटार आणि मलनिस्तारण प्रकल्पाचा शुभारंभ आमदार यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आला यावेळी ते बोलत होते या प्रसंगी आमदार यड्रावकर म्हणाले शहराच्या विकासात सर्वात महत्वाचा घटक म्हणजे नागरिकांचे आरोग्य स्वच्छ आणि शुद्ध पाणी पुरवठा मिळावा म्हणून पेयजल योजनेचे काम अंतिम टप्प्यात आले आहे याचबरोबर शहरातील नागरिकांचे आरोग्य सदृढ रहावे यासाठी भुयारी गटार योजनेची अंमलबजावणी केली जात आहे मलनिस्तारण केंद्र उभारून शहरातील सांडपाणी व्यवस्थापन सुधारण्याचा हा ऐतिहासिक निर्णय ठरेल त्यांनी पुढे सांगितले की या योजनेसाठी राज्य सरकारकडून मिळालेल्या एकसष्ट कोटी पस्तीस लाख रुपयांच्या निधीमुळे शहरातील आरोग्याशी निगडीत अनेक प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागतील यामुळे शहरातील रस्त्यावरील सांडपाणी दुर्गंधी आणि अस्वच्छता याचा त्रास कमी होईल नागरिकांना आरोग्यदायी स्वच्छ आणि स्वच्छतेच्या दृष्टीने आदर्श असे शहर मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला यावेळी त्यांनी शिरोळ शहरासाठी भरघोस निधी देऊन सहकार्य केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे आभार मानले प्रारंभी मुख्याधिकारी अजित नरडे यांनी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत शिरोळ शहरात एकसष्ट पॉईंट पस्तीस कोटींचा मलनिस्सरण व भुयारी गटार प्रकल्पात सहा एम एल डी क्षमतेचे मलनिस्तारण केंद्र एकाहत्तर किलोमीटर लांबीची कलेक्शन सिस्टीम पंपिंग स्टेशन आणि नाला क्रॉसिंगचा समावेश आहे सध्या पाईपचा पुरवठा डिझाईनचे काम पूर्ण झाले आहे प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर शहरातील सर्व सांडपाणी प्रक्रिया करून नदीत सोडले जाणार असल्याने प्रदूषण कमी होईल पर्यावरण सुरक्षित राहील आणि भूमिगत गटारीमुळे शिरोळ शहर स्वच्छ व सुशोभित बनेल असे सांगितले या प्रसंगी बोलताना अमरसिंह पाटील म्हणाले शिरोळ शहराच्या विकासात आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर या यांचे मोठे योगदान असून यापुढेही शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सहकार्य करण्याची मागणी केली या प्रसंगी बाबा पाटील अरविंद माने रणजितसिंह पाटील विजय देशमुख बजरंग काळे संभाजी भोसले अमर शिंदे शिवाजीराव देशमुख दादासो कोळी अविनाश तारे श्रीवर्धन देशमुख राजेंद्र माने सूरज कांबळे भूषण काळे दिग्विजय माने चंद्रशेखर चोळुंगे आशुतोष पाटील रावसाहेब पाटील वाय जाधव लक्ष्मण भोसले यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते आर के न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा